आपले सरकार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. अकोला जिल्हा बालविवाहमुक्त होण्यासाठी गावात बालविवाह होणार नाही याची खबरदारी ग्रामसेवक, सरपंच व पोलीस पाटील यांनी घ्यावी, अशा सूचना शनिवारी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिल्या आहेत. सखी वन स्टॉप सेंटरच्या व्यवस्थापन समितीच्या बैठकीमध्ये त्यांनी विविध सूचना केल्या. बालविवाह प्रतिबंध अधिनियमानुसार ग्रामसेवक हे ग्रामीण भागासाठी बालविवाह प्रतिबंध अधिकारी असून अंगणवाडी सेविका सहाय्यक म्हणून काम करतात. शहरी भागासाठी बालविकास प्रकल्प अधिकारी हे बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आहेत. गावामध्ये बालकांच्या संरक्षणासाठी ग्राम बाल संरक्षण समित्या गठीत असून ग्राम बाल संरक्षण समितीचे सरपंच अध्यक्ष असून पोलीस पाटील हे त्या समितीचे सदस्य आहेत. त्यामुळे गावात बालविवाह तसेच बालकांच्या संबंधित कोणत्याही अघटित घटना होणार नाही याबाबत खबरदारी घेणे आवश्यक आहे. ग्रामसेवक, सरपंच व पोलीस पाटील यांची भूमिका ही अतिशय महत्त्वाची आहे. गुढीपाडवा सण दिनांक 9 एप्रिल रोजी. यासाठी अनेक देवस्थानच्या ठिकाणी यात्रा उत्सव असतो. त्याचप्रमाणे विवाह सोहळेसुद्धा आयोजित केले जातात. या दिवशी जिल्ह्यात कोठेही बालविवाह होणार नाही. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय 11 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने आनंदाचा शिरा येथे पहा. राज्यात गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती आदी सणानिमित्त वितरित करण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना तसेच प्राधान्य कुटुंब कुसुम सोलर पंप योजनेची नवीन यादी जाहीर. आता फक्त यांनाच मिळणार सोलार पंप. तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी जिल्ह्यातील.